नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. SB news.
परमेश्वर लक्ष्मण सोनवणे यांना कर्मवीर एकनाथ आव्हाड पुरस्कार मिळाला म्हणून सत्कार. जालना घनसावंगी तालुक्यातील वडी रामसगाव येथील भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे तालुका अध्यक्ष व माजी आमदार विलासबापू खरात यांचे कट्टर समर्थक परमेश्वर लक्ष्मण सोनवणे यांना मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड पुरस्कार मिळाला म्हणून शिवसेनेचे माजी मंत्री तथा जालन्याचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर व घनसावंगीचे आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांचे विश्वासू कार्यकर्ते घनसावंगी शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजेश जाधव मोहपुरीकर व भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे उपजिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील पवार व SB news Maharashtra चॅनलचे संपादक श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव यांनी परमेश्वर सोनवणे यांचा शाल व श्रीफळ पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी मानवी हक्क अभियान जिल्हाध्यक्ष अंकुशराव सोनवणे, भारतीय जनता पार्टीचे उपतालुका अध्यक्ष संतोष थोरात, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रामदास सोनवणे, शिवसेना युवा नेते श्रीकृष्ण जाधव मोहपुरीकर उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शिवाजीराव पवार यांनी दिली आहे. SB news.
या ठिकाणी मानवी हक्क अभियान जालना जिल्हा कार्यालय घनसावंगी येथे आज श्री परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांना मानवी हक्क अभियानाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय एकनाथ आढाव या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे स्वागत आणि सत्कार श्री भाऊसाहेब पाटील जाधव मोहपीकर, घनसावंगी उपतालुका प्रमुख व तसेच SB news चॅनलचे मुख्य संपादक यांनी श्री परमेश्वर सोनवणे यांचा यथोचित सत्कार करून सन्मान केला. श्री परमेश्वर सोनवणे हे तळागाळातील वंचित बहुजनांसाठी कार्यतत्पर असल्याकारणाने त्यांना
कर्मवीर एकनाथ आव्हाड.
कर्मवीर एकनाथराव आव्हाड या सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीने सुद्धा श्री परमेश्वर सोनवणे यांचे जाहीर असे स्वागत करून सन्मान करतो व
आज घनसावंगी या ठिकाणी माझे मित्र परमेश्वरजी सोनवणे भाजपा अनुसूचित जाती जमाती संघटनेचे तालुका अध्यक्ष तसेच माजी आमदार विलासबापू खरात यांचे खंदे समर्थक यांचा मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ भाऊ आव्हाड यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 25 मे 2025 रोजी संघटनेचे कार्यालय तेलगाव येथे मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड यांच्या हस्ते श्री परमेश्वरजी सोनवणे यांना त्यांच्या हस्ते पुरस्कार सन्मानित करून पुरस्कार संपादित करण्यात आला. यावेळी आमचे घनसावंगी येथील भाजपाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष आमचे मेवणे शिवाजीरावजी पवार साहेब, अंकुशरावजी सोनवणे साहेब, तसेच आमचे कार्यकर्ते, त्यांचे नाव माहीत नसल्यामुळे कार्यकर्ते संतोषजी थोरात तालुका अध्यक्ष भाजप आणि SB news Maharashtra चॅनलचे संपादक श्रीकृष्ण जाधव राजे हे उपस्थित आहेत. तरी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना पुरस्कृत केल्याबद्दल मी परत भाऊसाहेब राजे जाधव, शिवसेना घनसावंगी तालुका उपाध्यक्ष या नात्याने मी त्यांचा शाल श्रीफल देऊन त्यांना त्यांचा सत्कार व त्यांना करीत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.